म्हणते तिकडचं सेट.
लाडू. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वेळ आहे दुपारची आणि दुपारच्या वाजलेल्या तीनला दहा कमी आहेत. तर आत्ताच मी जस्ट एक ब्लॉग एडिट करून अपलोड केला, त्यानंतर आता लगेच दुसरा ब्लॉग स्टार्ट केला आहे. कारण की ना एडिटिंग जी आहे ना ब्लॉगची, ती मी फ्री टायमामध्येच करते. म्हणजे जेव्हा मुलं वगैरे क्लासला जातात, शाळेमध्ये जातात, साहेब कामाला जातात आणि जेव्हा माझ्याकडे भरपूर वेळ असतो त्या टायमातच मी एडिटिंग करते. बाकी सगळेजण जेव्हा घरात असतात ना तेव्हा मी एडिटिंग वगैरे करत नाही, त्यामुळेच थोडासा लेट होतो माझा ब्लॉग येण्यासाठी. तर फ्रेंड्स, आता वेळ दुपारची आहे, तर आता ब्लॉग पण अपलोड केला आहे, तर आता फ्री टाईम आहे. तर याच्यामध्ये ना मी तर हे कपडे आहेत त्यांच्या घड्या करायच्या आहेत. त्यानंतर इथे बघा, म्हणजे ज्वारी वगैरे ते गावाकडून आणलेलं आहे, तर ते सगळं ना डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला मी दाखवते, तर हे बघा कपडे स्टँड पूर्ण भरलेला आहे कपड्याने. हे बघा पूर्ण स्टँड कपड्याने भरलेला आहे इथे. आणि आजकाल ना रोज कंटिन्यू पाऊस चालू आहे, म्हणजे बारीक बारीक का होईना पण पाऊस चालूच आहे दिवसभर. त्यामुळेच ना थोडेफार का होईना ओले राहतात आणि ते ओले कपडे तसेच घडी करून ठेवू शकत नाही, त्यामुळे हे स्टँडवरती ठेवावे लागलेत मला. हे कपड्यांचा असा ढीग लागण्याचं कारण हे, दुसरं कारण हे की जेव्हा गावाला गेलो होतो ना तेव्हा वैभवदादांनी कपड्याचा ढीग पूर्ण जमा केला होता बाथरूममध्ये. आणि प्लस ना त्याचं रोजचंच असतं की थोडंसं जरी बाहेर गेला ना खेळायला तर लगेच येणार, थोड्या वेळ खेळून पुन्हा कपडे चेंज करणार, पुन्हा जाणार, पुन्हा कपडे चेंज करणार येऊन. आणि प्लस शाळेचे वगैरे ते तर वेगळेच कपडे असतात. तर अशा म्हणजे हे करून ना वैभव वैभवदादाचेच कमीत कमी तीन चार जोड असतातच रोज धुवायला कपडे. आणि त्यानंतर मग आम्ही उरलेले तीन जण, तर आमचे वेगळेच कपडे. त्यामुळं इथं कपड्यांचा ढीग लागलेला आहे जास्ती.
आणि धुवायला तर धुणं तर काय सोपंच आहे, घरामध्ये चोवीस तास पाणी आहे त्यामुळं कपडे धुणं सोपं आहे, पण सुकवणं थोडंसं अवघड झालं आहे आजकाल पावसामुळे. थोडंफार ऊन दिसतंय आज तरी, तर असंच ऊन राहिलं तर बरं आहे, म्हणजे दिवसभर माझे कपडे सुकून जातील. तर आता चला करूया आता बाकीच्या कामाची सुरुवात, कारण की बरीचशी कामं पडलेली आहेत. ते ज्वारी वगैरे आणलेली आहे ना, तर ते ना मला टपमध्ये वगैरे भरून ठेवायची आहे. आणि आत्यानी सांगितलं होतं की एकदा ज्वारी चाळून घे अजून एकदा, तर चाळेन, पण थोडंसं जरा पाऊस कमी झाला ना त्यानंतर मग बाल्कनीत बसून ते ज्वारी चाळून घेता येईल. तर आत्ता सध्या मी आणलेली ज्वारी तशीच ठेवते टबमध्ये आणि त्यानंतर ते डाळी वगैरे काही आणलेल्या तर ते पण भरून ठेवते डब्यामध्ये. तर फ्रेंड्स, आता गावावरून येऊन आम्हाला कमीत कमी दोन ते तीन दिवस झाले होते आणि त्यानंतर मग आज फायनली या कामासाठी मुहूर्त लागला. कारण गावावरून आल्या आल्या ना घरामध्ये थोडंसं म्हणजे घाण वाटतंच माणसाला की तीन ते चार दिवस झाला आपण घरामध्ये नाही आहे, त्यामुळं घराची क्लिनिंग वगैरे झालेली नाही आहे. त्यामुळं ना मग अगोदर मी ना घराची क्लिनिंग वगैरे सगळी उरकून घेतली आणि त्यानंतर मग आता हे जे आणलेलं सामान आहे हे सगळं डब्यांमध्ये व्यवस्थित भरून वगैरे ठेवणार आहे. आणि आता ह्या मोठ्या टपामध्ये ना तांदूळ भरत होते मी, तर तांदूळ थोडंसं उरलं होतं कारण की अजून रॅशन वगैरे भरलं नाही महिन्याचं. तर तांदूळ ना मी हे छोट्या डब्यामध्ये भरून ठेवते आणि ही ज्वारी जी आहे ही ज्वारी मोठ्या टपमध्ये भरून ठेवते, कारण की आता दुसरं काही मोठं भांडं वगैरे नाही ज्वारी ठेवण्यासाठी, त्यामुळे ह्या टपातच ती ज्वारी ठेवावी लागेल. आणि तसंच ना म्हणजे हरभरा आणि चण्याची डाळ आणि उडदाचे पापड वगैरे आचार वगैरे म्हणजे घरात बनवलेला हे सगळं आईने दिलं होतं आमच्यासोबत, तर ते सगळं घेऊन आलो आहे आणि ते सगळं आता व्यवस्थित सेट करून घेणार आहे मी. आणि त्याचबरोबर ना माझ्या जाऊबाईने ना वैभवसाठी तूप पण दिलं होतं, गाईचं तूप बनवलं होतं गाईच्या दुधाचं, तर ते दिलं होतं. तर म्हणजे गावाला गेल्यासारखं ना म्हणजे भरपूर सामान आणलं आम्ही येताना. आणि तसं तर त्रास भरपूर झाला येताना, पण सामान पण आणलं होतं, कारण पावसामध्ये हे सगळं भिजू नये या काळजीपोटीच आम्ही तिथून तेवढ्या लांबून गाडी वगैरे केली आणि सगळं सामान व्यवस्थित सेफ्टी एकदम घेऊन आलो. आणि ते बघा हरभरे एवढे दिलेले आहेत, तर ना माझ्या नंदेच्या शेतामधले ते हरभरे आहेत आणि त्यांना माहिती आहे की साहेबांना बेसन म्हणजे भजी वगैरे खायला आवडते आणि त्याचबरोबर हरभरे पण जे आहेत ते चणा मसाला वगैरे क केला तर ते आवडीनं खातात, त्यामुळं ना माझ्या नंदेने ते दिले होते. तर आता इथे ना सगळं सामान डब्यामध्ये भरून झालेलं आहे. त्यानंतर मी ना ते टपाखाली थोडंसं असं म्हणजे ना काळपटपणा झाला होता, धूळ जमा झाली होती तिथं ना मी स्वच्छ केलं तिथलं. त्यानंतर तिथं टप वगैरे सेट केला आणि त्यानंतर आता हे सगळे डबे वगैरे सगळे जागोजागी व्यवस्थित ठेवते. आणि इथे ना डबे ठेवायला वगैरे दुसरी काही मांडणी वगैरे नाही, त्यामुळं ना मी किचन काउंटरच्या खालीच हे डबे सगळे एकावर एक एकावर एक असे ठेवते आणि ज्यामुळे म्हणजे सगळा पसारा वगैरे दिसणार नाही याचा मी प्रयत्न करते एकावर एक डबे ठेवून. आणि त्यानंतर ना आता इथे सगळं म्हणजे भरताना वगैरे सामान थोडंफार काही सांडलं वगैरे असेल तर त्यामुळे ना मी पूर्ण झाडू वगैरे मारून घेतला स्वच्छ. आणि दुपारचा वेळ आहे त्यामुळे ना सगळी कामं एकदम आरामात चाललेली आहेत. आणि संध्याकाळ म्हणजे संध्याकाळी स्वयंपाकाचा टाईम अजून भरपूर वेळ बाकी आहे. तर सगळं हे मेन महत्त्वाचं काम झाल्याच्या नंतर ना मी हे कपड्यांच्या घड्या पण करून घेतल्या पटापट आणि टी व्ही बघत बघत कपड्यांच्या घड्या केल्या, कारण हाच तो टाईम असतो ज्यामध्ये आराम वगैरे करू शकते मी. तर त्यानंतर थोड्या वेळ टी व्ही वगैरे बघत बसले, आराम केला आणि आता फायनली मी आली आहे किचनमध्ये. तर ना मी आता किचनवरचे जे हे भांडे आहेत ना हे मांडणीला लावून घेते. हे दुपारच्या जेवणाच्या नंतर जे भांडे पडलेले असतात ते घासलेले होते, तर हे भांडे मांडून घेते सगळे. आणि त्यानंतर ना फक्त आता कुकर घासायचा राहिला आहे, कारण की दुपारी थोडासा भात बनवतेच मी रोजच्या याच्यामध्ये पण ना दुपारच्या जेवणामध्ये थोडासा का होईना भात बनवते, तर थोडासा भात शिल्लक राहिला होता. तर आता अनुष्का आली होती क्लासवरून, तर मला वाटलं ती खाईल भात आल्या आल्या आणि ज्यामुळे कुकर खाली होईल, पण ती आल्या आल्या काही जेवण वगैरे करायला नको म्हणली. त्यामुळं आता ना कुकरमधला जो भात आहे तो मी एका डब्या काही टोपामध्ये काढून ठेवते आणि त्यानंतर कुकर घासून घेते, कारण की आता कुकरचा यूज होणारच आहे मला. त्यानंतर ना इथं वॉटर बॉटल पण मी घासून पालत्या करून ठेवल्या होत्या, आता त्या बॉटल पण मी भरून फ्रीजमध्ये ठेवल्या. तर बॉटलना फक्त तीन ते चारच बॉटल बाकी राहिल्या आहेत, बाकी सगळ्या बॉटल हरवल्या आहेत वैभवदादांनी. तर बॉटल वगैरे भरून घेतल्या, किचन पूर्ण स्वच्छ पुसून घेतलं. आणि त्यानंतर आता इथे ना मी थोडासा गुळाचा चहा बनवते. कधी कधी जर मन केलं तर मी थोडासा चहा बनवते आणि ते पण गुळाचा चहा बनवते, ज्यामुळं वजन वगैरे अजिबात वाढत नाही. तर इथे बघा दुपारच्या टायमाला मी ना थोडंसं चणे भिजू घातले होते, म्हणजे जे आम्ही गावाकडून जे हे हरभरा आणला आहे तो हरभरा भिजू घातला होता, तर आता व्यवस्थित भिजला आहे. तर इथे बघा बाहेरचं वातावरण कसं झालेलं आहे. तर ना कंटिन्यू पाऊस चालूच आहे, म्हणजे बारीक बारीक का होईना पाऊस चालूच आहे, एक असं एकदम कडाक्याचं ऊन अजिबात पडत नाही. तर इथे बघा गूळ टाकलाय थोडासा आणि एक कपच चहा बनवते मी. तर आता इथे चहा उकळला आणि गूळ पण सगळा वितळून गेला ह्या चहामध्ये. तर आता चहा उकळल्याच्या नंतर मी गॅस ऑफ केला आणि गॅस ऑफ केला आणि त्यानंतर मग याच्यामध्ये आता दूध टाकते.
आणि दूध टाकून झाल्याच्यानंतर पुन्हा मी गॅस ऑन केला आणि हा चहा जो आहे तो खळखळून आता उकळी येऊ देणार आहे त्याला. त्याचबरोबर ना मी थोडासा चहा मसाला पण टाकला याच्यामध्ये. तर अद्रक तर ऑलरेडी टाकलेलीच होती, तर थोडासा एक चिमूटभर असा चहाचा मसाला टाकला, म्हणजे चहाची टेस्ट अजून वाढेल त्याची. तर आता चहा उकळी आली आहे, तर आता मी निवांत बसून जरा चहा पिते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आता बघा हे सगळं करण्यामध्ये इथे पावणे पाच झालेले आहेत आणि आता पटकन मी चहा पिते पाच मिनटामध्ये. आणि त्यानंतर मग साहेबांनी ना चना मसाला बनवायला सांगितला होता, तर ते अगोदर मी चना मसाला बनवते आणि त्यानंतर मग स्वयंपाक बनवते. तर आमच्या घरातली ना पद्धत आहे की काम झालं ना पटकन लाईट वगैरे कुठलीही चालू असली तर लाईट बंद करायची, कारण की विजेचा अपव्यय आणि पाण्याचा अपव्यय आमच्या घरामध्ये अजिबात चालत नाही. त्यामुळं जेवढी लाईट यूज करायची तेवढीच लाईट यूज करतो आणि पटकन मग स्विच ऑफ करतो आणि सगळ्यांनाच ही सवय आहे आमच्या घरामध्ये. तर आता इथे ना कुकर जो आहे तो मी रिकामा केला आहे आणि आता ह्या कुकरमध्ये मला ना चणे उकडावून घ्यायचे आहेत. आणि ही चना मसाल्याची जी रेसिपी आहे ना ती खूप भारी लागते. म्हणजे लहान मुलांना बघा जेव्हा बालवाडीमध्ये वगैरे असतात तेव्हा शाळेमध्ये पण असं चणे उकडावून वगैरे देतात, मिठामध्ये चणे उकडावून देतात. खूप टेस्टी लागते ही रेसिपी आणि एकदा नक्की ट्राय करून बघा हरभऱ्याची हरभऱ्याच्या चण्याची ही रेसिपी. तर आता इथे ना किचन पुन्हा ओलं झालं होतं कारण भांडे घासले होते. तर आता किचन पुन्हा मी क्लीन करून घेतले, सुकवून घेतले, कारण की जोपर्यंत किचनवरती पाणी वगैरे सांडलेलं असतं ना तोपर्यंत मला स्वयंपाक वगैरे करायचं काही सुचत नाही. पहिलं किचन स्वच्छ पुसून घेतलं आणि किचन एकदम कोरडं झालं ना तर मग मला स्वयंपाकाला म्हणजे बनवायला काही वाटत नाही, नाहीतर ना तोपर्यंत मग हे स्वयंपाकाला स्टार्ट करूच वाटत नाही. तर आता इथे ना हे जे भिजलेले चणे आहेत ते मी कुकरमध्ये टाकले आणि याच्यामध्ये ना पाणी थोडंसं पण राहिलं नव्हतं, त्यामुळं ना मी याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकलं. आणि जेवढं पाणी म्हणजे जेवढ्या पाण्यामध्ये हे चणे शिजतात तेवढंच पाणी टाकायचं. तर मी एक ग्लास टाकलं आणि वरून थोडंसं पाणी टाकलं. त्यानंतर त्याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकलं आणि आता कुकर गॅसवरती ठेवला आणि आता याचे ना कमीत कमी तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. आणि त्यानंतर ना आता इथे चना मसाला बनवण्यासाठी ना मी एक कांदा घेतला मीडियम साईजचा, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा टोमॅटो घेतला.
कारण की गेल्या बारी ना मी टोमॅटो वगैरे जास्ती टाकला होता, तर साहेब बोलले होते टोमॅटो कमी टाक, त्यामुळे मी अर्धाच टोमॅटो घेतला आणि सगळं बारीक चिरून घेतलं, एका साईडला ठेवून दिलं. आणि त्यानंतर मग विचार केला की पटकन आता इकडे एका साईडला भाकरी भाकरी करून घ्याव्या, कारण की चणे शिजत होते तोपर्यंत मग फालतूक वेळ घालवण्यापेक्षा ना त्याच वेळेमध्ये भाकरी पण बनवून होतील आणि एक महत्त्वाचं काम पूर्ण होईल. तर त्यामुळं ना मग मी हा जो कुकर आहे तो ह्या साईडला ठेवला आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला इथे मी भाकरी बनवून घेते, कारण ह्या साईडला थोडंसं सोयीस्कर होतं भाकरी बनवण्यासाठी. आणि ना कुकरचं जे रबर आहे ना ते थोडंसं ढिल्लं झालं आहे, त्यामुळं ना म्हणजे शिट्टी होतच नाही आहे त्याची. तर ना थोडा वेळ झाला की मी पटकन असं हातानेच म्हणजे चमच्याने ती शिट्टी उचलते आणि शिट्टी करून घेते, जास्ती वाफ जमा होऊ देत नाही कुकरमध्ये. तर आता रबर आणायचं लक्षात राहत राहिलंच नव्हतं माझ्या, तर लवकरच मी कुकरचं रबर घेऊन येईन किंवा वैभवला सांगेन संध्याकाळच्या टायमाला आणायला. तर आता इथे ना चणे शिजले होते, तर आता कुकर थंड होईपर्यंत मी ना पटकन हे जे बोंबील आहेत हे बोंबील कटिंग करून घेणार आहे, म्हणजे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे बोंबीलचे. तर आता इथे सर्वात अगोदर साहेब म्हणजे साहेबांचा फोन आला होता, तर ते जस्ट पोहोचलेत स्टेशनला आणि ते येण्याच्या अगोदर इथे ना चणा मसाला तयार झाला पाहिजे, त्यामुळं मी पटकन इथे चणा चणा मसाल्याला फोडणी देऊन घेते. तर इथे बघा चणे एकदम व्यवस्थित असं शिजलेले आहेत आणि असे शिजलेले चणे म्हणजे खाल्ले ना मुलांनीसुद्धा तर पोटात वगैरे दुखत नाही, त्यामुळं मी चणे कधी पण शिजवूनच घेते, नाहीतर असं पण भाजून वगैरे हरभरे खाऊ शकतो, पण त्यामुळं ना पोटामध्ये दुखण्याची शक्यता असते. तर आता चण्या मसाला बनवण्यासाठी ना मी इथे थोडंसं म्हणजे एक चमचाभर तेल टाकलं, त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा जो चिरला होता बारीक तो कांदा टाकून घेतला. तर तो कांदा एकदम व्यवस्थित फ्राय केला. कांदा मऊ झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना टोमॅटो टाकला आणि आता टोमॅटोसुद्धा एकदम मऊ असा फ्राय करून घेणार आहे. आणि इथे बघा टोमॅटो आणि कांदा मऊ फ्राय झाला आहे. तर याच्यामध्ये आता पावडरचे मसाले टाकायचे आहेत. तर इथे चवीपुरतं मीठ टाकलं, थोडंसं मीठ टाकलं कारण चण्यामध्ये अगोदर मीठ टाकलं होतं. त्यानंतर इथे एक चमचाभर छोटासा चमचा लाल तिखट टाकलं, थोडासा काळा मसाला टाकला आणि थोडंसं जिरा पावडर टाकलं. एवढेच मसाले होते माझ्याकडे सध्या. आणि काळा मसाला ना आम्ही थोडा का होईना पण टाकतोच कुठल्याही भाजीमध्ये का होईना. तर सगळं व्यवस्थित फ्राय करून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे उकडलेले जे चणे आहेत ते टाकले आणि सगळे मिक्स करून घेतले व्यवस्थित. आणि त्यानंतर याच्यावरती ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि याच्यावरती ना लिंबू पिळला ना लिंबूचा रस तर ते अजून टेस्टी लागतं.
पण सध्या माझ्याकडे लिंबू नव्हता म्हणून मी टाकला नाही लिंबू वगैरे. तर आता इथे बघा सहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि साहेब तिथं स्टेशनवरतीच थांबलेले आहेत अजून, कारण की पाऊस चालू झालेला आहे. नेमकं म्हणजे ते स्टेशनवरती उतरले आणि पाऊस चालू झाला होता जास्ती जोरात, त्यामुळं मग भिजण्याची शक्यता होती, त्यामुळे ते थांबले तिथं स्टेशनला. तर तोपर्यंत ना आता इथे माझं स्वयंपाकाचं पण काम चालूच होतं आणि आता इथे पटकन मी पूर्ण घराला स्वच्छ झाडू मारून घेते आणि तोपर्यंत साहेब येतील मग. तर इथे ना म्हणजे स्टेशनवरती थांबले होते साहेब आणि आता जस्ट घरी आले. तर पोहोचले तर होते स्टेशनला भरपूर वेळापासून, पण पाऊस चालू होता त्यामुळे थांबले होते. आणि त्यांना ना छत्री वगैरे नेण्यासाठी खूप कंटाळा येतो, त्यामुळं असं कधी कधी पाऊस चालू झाला की थांबावं लागतं. तर आता तोपर्यंत साहेब फ्रेश वगैरे झाले आणि हातपाय वगैरे धुतले. त्यानंतर मी ना इथे नाश्त्याला घेतलं. तर आता सध्या तिघंजणच होतो घरामध्ये, अनुष्का, मी आणि साहेब, तर तिघांसाठीच घेतलं आणि वैभवसाठी बाकी ठेवलं होते चणे मसाले थोडेसे. तर आता इथे आम्ही म्हणजे संध्याकाळच्या टायमालाच होता होईल तेवढं ना नाश्ता वगैरे बनवतो, कारण सकाळच्या टायमाला ना घाई गडबड असते आणि साहेब ऑलरेडी निघून गेलेले असतात, त्यामुळं मग तिघांसाठीच काय बनवायचं, त्यामुळं मग संध्याकाळच्या टायमाला बनवलं तर मग चौघांनासुद्धा खाता येतो नाश्ता. आणि सगळेजण पूर्ण फॅमिली जर खाणार असेल ना तर कुठलीही वस्तू किंवा कुठलेही पदार्थ बनवण्यासाठी ना आवडतं. आणि एखादं खातं एखादं नाही खात असं जर असेल तर मग काही बनवायला नकोसं वाटतं. तर आता इथे ना डाळ भाताला कुकर लावला होता मी आणि रबर तर ऑलरेडी खराबच आहे, त्यामुळं पटकन जाऊन शिट्टी उचलली, त्यानंतर मग येऊन बसले होते. तर इथे ना टी व्ही बघत बघत आम्ही नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर मग आता आली आहे किचनमध्ये. तर वैभव पण तोपर्यंत आला होता शाळेतून आणि शाळेतून डायरेक्टली तो क्लासला गेला, त्याच्या ट्युशनला गेला आणि ट्युशनवरून आता घरी आला होता. तर आता संध्याकाळच्या सात वाजलेल्या आहेत आणि तो आला होता तर त्याला भूक लागली होती, तर तो बसलाय जेवायला. तर तो बोलला की मला पापड तळून दे. तर इथे ना हे बघा, हे उडदाचे जे पापड आहेत ना ते आईने घरामध्ये बनवलेले आहेत आणि गावाकडून येत होतो आम्ही तेव्हा आईने सोबतच हे एवढे पापड दिले, भरमसाठ म्हणजे एक बॉक्स भरूनच पापड दिले होते. तर खूप टेस्टी पापड झालेले आहेत आणि घरगुती पापड बनवलेले आहेत, त्यामुळं ना साईजने पण मोठे आहेत आणि चवीला तर ना जसं मार्केटमध्ये भेटतात पापड तसेच झालेले आहेत. तर इथे वैभवदादाला पापड तळून देत होते, तेवढ्यात अनुताईने पण सांगितलं मला पण पाहिजे पापड तळून, तर तिला पण दिले.
आणि त्यानंतर आता इथे ना जे बोंबील कटिंग केलं होतं ना त्याला ना मी फक्त असं म्हणजे एकदम बारीक गॅसची फ्लेम केली आणि त्याला ना व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. तर याची चटणी वगैरे नाही बनवणार, चटणी वगैरे जास्ती सगळ्यांना आवडत नाही, पण हे अशा टाईपचं ना कुरकुरीत असं भाजून घेतलं नाही बोंबील तर म्हणजे सगळ्यांनाच आवडतं, मुलांनासुद्धा आवडतं, मला पण आणि साहेबांना पण आवडतं. त्यामुळं कधी पण आम्ही बोंबील आणले ना तर मी आम्ही चटणी वगैरे नाही बनवत, तर अशा टाईपने भाजून घेतो. थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं आणि एकदम बारीक गॅस करून ना एकदम कुरकुरीत असं हे बोंबील भाजायचे आणि जेवताना खाल्लं ना तर खूप छान लागतं, टेस्टी लागतं. तर एकदा बघा तुम्ही पण ट्राय करून, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा झाला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.